आखाडा निवडणुकीचा या निवडणूक विषयक कार्यक्रमात आपलं स्वागत. या माध्यमातून आपण वर्धा विधानसभा क्षेत्रातील जामठा गाव या गावातल्या विविध समस्यांचा आढावा घेत आहोत. नेमकं या गावातल्या ग्रामस्थांच्या समस्या काय आहेत, त्या ठिकाणी आमदार यांनी कधी समस्या जाणून घेतल्यात का, नागरिकांच्या समस्येचं समाधान झालंय का, या सर्व प्रश्नांना आता उत्तर मिळणार आहे या आमच्या एकाच कार्यक्रमातून आखाडा निवडणुकीचा आहे. यासाठी आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर हे या जामठा गावात पोहोचलेले आहेत. जाणून घेऊयात निलेश, नेमक्या काय समस्या आहेत या गावातल्या आणि आखाडा निवडणुकीचा या कार्यक्रमात नागरिकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नक्कीच दीपाली, आज आहे मी वर्धा विधानसभा मतदारसंघातील अगदी शेवटच्या गावात. ते गाव आहे जामठा, ज्या गावामध्ये आपण गेल्या पाच वर्षापासनाचा विकास आराखडा घेणार आहे. तर थेट त्याच गावातल्या नागरिकांकडनं तर आपण जाऊया. याच या एक ठिकाणी किराणा दुकान आहे. काकाजी, आपण आमदार कोण आहे आपल्या संघ मतदारसंघाचे?
पंकज भोयर. पंकज भोयर.
माहित नाही आहे काय?
पंकज भोयर.
पंकज भोयर.
कधी आले आहे का तुमच्या गावात?
नाही.
हो या नाही?
नाही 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 आले.
नक्कीच तुम्ही सांगा ना, आमदार कोण आहे तुमच्या या याचे?
नाही.
पाहिले का आमदार आले काही विकास कामासाठी आले कधी?
नाही. नाही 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 कधीच नाही.
कोण आहे नाव?
नाही.
नावही माहित नाही.
नाही.
आपण बघू शकता की या विधानसभा क्षेत्राच्या आमदाराचं नाव या गावच्या जनतेला देखील माहिती नाही आहे. आपलं नाव काय?
दीपक साळुंके.
तुम्ही आमदाराला पाहिलाय काय गावात?
नाही.
किती वर्षापासून आमदार आहे?
अं, पाच वर्ष झाले.
गावात आले कधी?
मला दिसले नाही. मी नाशिक राहतो, मला दिसले नाही.
नक्कीच, पण यांना कधीही आमदार या ठिकाणी दिसलेले नाही आहे.
पंकज भोयर.
तर बघूया पुढील या, तुम्ही काय सांगाल या विधानसभा क्षेत्राचे आमदार कोण आहे?
चल बोल.
या विधानसभा क्षेत्राचे आमदार तर तसे पंकज भोयर आहे, पण आम्ही गेले पाच वर्षापासून या गावाकरिता कधीही त्यांना या काही इथे पाहिलेलं नाही आहे. याच्या अगोदर चार वर्ष पाच वर्षाच्या गेल्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी ह्या रोड दिलेले होते, पण हे निष्कृत दर्जाचं असं हे सिमेंट रोड दोनशे मीटरचा, दीड एकशे सत्तर एकशे ऐंशी मीटरचा रोड आहे.
बरोबर.
एका एका वर्षामध्ये हा फुटपाथ होऊन मोकळा झालेला आहे. किती वेळा कंप्लीट केल्या, किती वेळा काही केलं तरी कोणाचीही याच्यावर हे नाही आहे. प्रशासनाची अजिबात हे नाही, आमदाराची तर आहेच नाही. आम्ही तर अजूनही बघितलं नाही आहे त्या आमदाराला या गावामध्ये. अशी या ठिकाणावरची एक गावातली चर्चा आहे, तुम्ही गावातसुद्धा चर्चा बघू शकता. असं काहीच नाही आहे का चला बा आपणच बोलू शकतो असं नाही आहे. गावात पण सगळेजण सांगू शकते, कोणीही पण त्या आमदाराला आजपर्यंत इथे बघितलेलं नाही आहे.
या गावामध्ये, जामठा या गावात कधीही आमदार पंकज भोयर यांना कोणीही बघितलेलं नाही आहे आणि जे त्यांनी कामं दिलेले आहेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं आहे असं देखील नागरिकात बोललं जात आहे. आपण पुढील आणखी याच गावातल्या नागरिकांकडून काही चर्चा करू.